हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेंडीची भाजी तयार करणार आहोत, परंतु ही भेंडीची भाजी आपण जी रेग्युलर भेंडी करतो ती भेंडीची भाजी नाही, ही गावरान भेंडी आहे. चला तर मग आपण आजची ही रेसिपी सुरू करूया. इथे मी अर्धा किलो गावरान भेंडी घेतलेली आहे. ही गावरान भेंडी दिसायला पांढरट असते, तुम्ही पाहू शकता. आपली जी नॉर्मल भेंडी असते ती हिरवीगार असते, ही भेंडी गावरान पांढरट असते व या भेंडीला काटेसुद्धा जास्त असतात, परंतु ही भेंडी चवीला खूप छान लागते. हिला काटेरी भेंडीसुद्धा म्हणतात. ही फक्त हिवाळ्यामध्येच जास्त उपलब्ध असते. इथे मी भेंडी स्वच्छ धुवून कोरड्या फडक्याने साफ करून घेतली आहे. आता आपण ही भेंडी कट करून घेऊया. आपण एरवी जशी बारीक काप करून भेंडी कट करतो त्याचप्रमाणे आपल्याला ही भेंडी चिरून घ्यायची आहे. ही भेंडीची भाजी अगदी कमी साहित्यामध्ये बनते व चवीलाही खूप अप्रतिम लागते. एखादी चपाती किंवा भाकरी तुम्ही एक्स्ट्रा खाल एवढी चविष्ट ही भेंडीची भाजी बनवून तयार होते. आता इथे मी ही सर्व भेंडी चिरून घेते. तर इथे सर्व भेंडी चिरून झालेली आहे. आता आपण भाजीची फोडणी तयार करून घेऊया. कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे घालायचे आहेत. भेंडीच्या भाजीसाठी मोहरी वापरू नका, फक्त जिरे वापरा व फोडणी द्या. याच्यामुळे भेंडीची भाजी खूप छान होते. जिरे छान फुलल्यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता याच्यामध्ये एक ते दीड चमचा आपल्याला हिरवी मिरची व लसूण याचा ठेचा घालायचा आहे. इथे मी हिरवी मिरची व लसूण जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता हे छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. भेंडीची भाजी चिकट होते म्हणून आपण त्यामध्ये लिंबाचा रस किंवा दही वापरतो, परंतु या गावरान भेंडीमध्ये अशी कुठलीच गोष्ट वापरायची गरज नाही. ही भेंडीची भाजी अगदी छान मोकळी अशी बनून तयार होते. इथे आपला मसाला छान लालसर असा भाजून तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कट करून घेतलेली भेंडी घालायची आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक दोन मिनिटे आपण ही भेंडी छान अशी परतवून घेऊया. तर याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. परत एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर याच्यावरती एक ताट झाकून ही भेंडीची भाजी आपल्याला एक तीन ते चार मिनिटे वाफवून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर आपण पाहूया भेंडीची भाजी शिजली आहे की नाही. इथे तुम्ही पाहू शकता भेंडीची भाजी छान मोकळी झालेली आहे व ही भेंडी आता छान शिजलेली आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. याच्यामध्ये मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालते. तर आपली ही गावरान भेंडीची भाजी किंवा काटेरी भेंडीची भाजी बनवून तयार झाली आहे. ही भाजी आपण एका सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. ही काटेरी भेंडीची भाजी ज्वारीची भाकरी चवीला खूप छान लागते. या भेंडीमध्ये आपण शेंगदाण्याचं कूट किंवा काहीही वापरलेले नाही. एकदम सिंपल अशी ही भाजी बनवून तयार होते, तरीसुद्धा चवीला खूप अप्रतिम अशी लागते. तर आपली आजची ही काटेरी भेंडीची किंवा पांढऱ्या भेंडीची भाजी बनवून तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.